नवरा म्हणजे समुद्राचा भरभक्कम काठ. संसारात उभा राहतो, पाय रोवून ताठ. कितीही येवो प्रपंचात दुःखाच्या लाटा, तो मात्र शोधतो, शोधतो सुखाच्या वाटा. सर्वांच्या कल्याणासाठी पोटतिडकीने बोलत राहतो. न पेलणारं ओझंसुद्धा डोक्यावर घेऊन चालत राहतो. कधी कधी बायकोलाही त्याचं दुःख खतत नसतं. आतल्या त्याचं मन मशालीसारखं जळत असतं. नवरा कधीच आपल्या दुःखाचं प्रदर्शन मांडत नाही. खूप काही बोलायचं असतं, पण कुणाला सांगत नाही. बायकोचं मन हलवं आहे याची त्याला जाणीव असते, पण दुःख समजून न घेण्याची बऱ्याच बायकांत उणीव असते. सारं काही करत असूनही नवऱ्याला अपमान गिरावे लागतात. वेदनांना काळजात दाबून पुन्हा कष्ट उपसावे लागतात. सगळ्यांच्या आवडी जपता जपता तो मन मारून जगत असतो. बायको आणि मुलं खुश होताच तोच क्षण त्याच्यासाठी सुखाचा असतो. इकडे आड, तिकडे विहीर. तशीच बायको आणि आई वाटेल तसा त्रास देतात, पण कुणालाच त्याच्यावर माया येत नाही. त्याने थोडीशी हौसमौज केली तर धुसफूस सुरू, मग भांडणं उभं राहतात. त्याच्या विरुद्ध विनाकारण दारूचा आरोप करू नका. दोस्तांसोबत मन मोकळं करावं वाटतं त्याला, कधी हातात हात घेऊन रडावं वाटतं. नवरा म्हणजे नर्मदेचा गोटा नाही. पुरुषाला काळीज नसतं हा सिद्धांत खोटा आहे. म्हणतात ना, मी म्हणून टिकले आहे, पण दुसरी असती तर केव्हाच निघून गेली असती. घरात लक्ष नाही हा उगीच लावलेला आरोप असतो. बाहेर डरकाळ्या फोडणारा घरी मात्र म्याव म्याव करीत बसतो. सारख्या किरकिरीनं त्याचं डोकं बधीर होतं आणि तडकाफडकी बाहेर जाण्याचा मोह होतो. घरी जायचं म्हटलं की पोटात गोळा येतो. घरात जाऊन बसल्यावर तोंड आपोआप बंद होतं. नवरा, वडील, भाऊ या माणसांच्या भावना कधी कुणाला कळतात का? कधी त्यांच्यासाठी आसवं गातात का? पेलाभर पाणीसुद्धा पटकन कुणी देत नाही. पाय दुखले तरी कुणाला त्याचं महत्त्व वाटत नाही. वेदनांना कुशीत घेऊन ओठ शिवून पडून राहतो तो. सर्वांच्या सुखासाठी एकतारी भजन गातो. बायको मुलांनी या संताला समजून घ्यावं. फार काही नको त्याला, फक्त दोन थेंब सुख द्यावं. मग बघा तो लढण्यासाठी किती बरगोडा करतो आणि नवऱ्याचं मोठेपण किती जणांच्या लक्षात येतं.